नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni. Happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आता पावसाळा आलेला आहे. महिलांना खूप एक मोठा प्रॉब्लेम असतो की पावसाळ्यामध्ये बाथरूम आवरत नाही, म्हणजे युरिनला, लघवीला हे अर्जंट जावं लागतं आणि मग नाही गेलं तर काही वेळेला ते लीक होतं, निकर ओली होते, निकर बदलता येत नाही आणि मग त्यानंतर इन्फेक्शनसुद्धा होतं. हा फक्त पावसाळ्यातच प्रॉब्लेम असतो असं नाही आहे महिलांना. बऱ्याच महिलांना हा मेनापॉज नंतर नॉर्मलसुद्धा हा प्रॉब्लेम होत असतो की खोकल्यावरती, शिंकल्यावरती त्यांना बाथरूमला होत असते, कळत न कळत पास होत असते. बऱ्याच वेळेला प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा असं होतं आणि डिलिव्हरी जर का नॉर्मल झाली असेल तरीसुद्धा हा त्रास होतो. म्हणजे खोकल्यावरती, शिंकल्यावरती अचानक अशी बाथरूमला होते आणि त्यानंतर निकर बदलता येत नाही, स्वच्छता राखता येत नाही आणि मग त्यामुळे जर का ती निकरमध्ये तशीच ओली राहिली बाथरूम तर वासही येतो, कपड्यांनाही वास येतो, आजूबाजूच्या लोकांनाही वास येतो. एवढंच नाही तर ज्या ठिकाणी बसलेलं असतं त्या ठिकाणची जागासुद्धा ओली होते उभं राहिल्यावर. बऱ्याच वेळेला हे म्हाताऱ्या व्यक्तींच्या बाबतीत, वृद्ध व्यक्तींच्या बाबतीमध्ये हे जास्त होतं, पण प्रेग्नंट स्त्रिया पुन्हा आफ्टर डिलिव्हरी आणि मेनापॉजमध्ये सुद्धा हा त्रास होत असतो. बऱ्याच वेळेला डायबेटीस असेल तरीसुद्धा हा त्रास होत असतो. तर या वेळेला काय करायचं, खूप मोठा प्रश्न आहे महिलांच्यासाठी. मग बऱ्याच वेळेला बायका बाहेर जायचं टाळतात, एकट्या राहायला लागतात, खूप विचार करायला लागतात, लोनली फील करायला लागतात. तर मग अशा वेळेला काय करायचं? सगळ्यात पहिली गोष्ट, निकर 2-3 वेळा बदलायला पाहिजे, अजिबात ओली होऊन द्यायची नाही. आपण इतर सगळ्या गोष्टींवरती खर्च करतो पण निकरवरती खर्च करत नाही. एकच एक महागडी निकर घेण्यापेक्षा 5-6 निकर घ्या, तेवढ्याच पैशामध्ये येतात, पण निकर ही सारखी बदलली गेली पाहिजे, तो भाग कोरडा राहिला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या जागेचे केस आहेत हे रिमूव्ह पूर्ण नाही पण कमी केले पाहिजेत, नाहीतर बाथरूमला जाऊन आल्यानंतर पाणी लावल्यानंतर त्या ठिकाणी केस ओले राहतात आणि मग त्यामुळे सुद्धा निकर ओली राहते आणि मग त्रास होतो. आणि जेव्हा वारंवार हे असा ओलसरपणा त्या जागी राहायला लागतो त्यावेळेला कळत नकळत त्या ठिकाणी इन्फेक्शन व्हायला सुरू होतं. मग त्यानंतर खाज येते, वरचीवर बाथरूमला जावं लागतं, ओटीपोटामध्ये कळा येतात किंवा मग कळत नकळत असं बाथरूमला व्हायला लागतं.
तर यासाठी निकर वरचेवर बदलणे हा पहिला पर्याय आहे. तसंच बऱ्याच वेळेला जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये किंवा आफ्टर डिलिव्हरी हा जेव्हा त्रास होतो त्यावेळेलाही हा पहिला जो पर्याय आहे हा वापरायचाच, म्हणजे निकर कोरडी राहिली पाहिजे. तसंच गोड पदार्थ कमी खा, साखरेचे पदार्थ कमी खा, मीठ जास्त खाऊ नका, कारण साखर आणि मीठ या दोन्हीही गोष्टी जर तुमच्या खाण्यामध्ये जास्त येत असतील तर तुम्हाला युरिनला वरचेवर जावं लागतं आणि जर का वरचेवर जावं लागतं त्यावेळेला जर का तुम्हाला युरिन पास करायला वेळ नसेल, जागा नसेल आणि जर का ब्लॅडर खूप भरलं तर मग ही युरिन अचानक पास होऊ शकते. म्हातारपणीसुद्धा बऱ्याच वेळेला बायकांना गोड खायची इच्छा होत असते, पण गोड जास्त खाऊ नका आणि जर का असा युरिनचा त्रास होत असेल तर संध्याकाळचा भात बंद करा. म्हणजे हे अचानक सगळ्याच महिलांनी दिवसा तुम्ही किती भात खाल्ला तरी चालेल, परंतु संध्याकाळचा भात, गोड आणि मीठ आणि मिठाचे पदार्थ या तीन गोष्टी तुम्ही जर का सांभाळल्यात तर ही अचानक जी बाथरूमला होते तो त्रास तुमचा हळूहळू कमी यायला लागेल. बऱ्याच वेळेला त्या ठिकाणचे मसल्स जे असतात, स्नायू जे असतात, लिगामेंट्स जे असतात ते लूज पडतात. हे कॅल्शियम डेफिशियन्सीमुळे होत असतं. तर मग अशा वेळेला तुम्ही नुसतंच कॅल्शियमच्या गोळ्या घेऊन होणार नाही, तर थोडासा व्यायामसुद्धा अशा वेळेला करणं खूप आवश्यक आहे. तर थोडासा व्यायाम म्हणजे जर का तुम्ही बैठं काम करत असाल तर हा त्रास तुम्हाला जास्त होणार आहे. म्हणजे तुमच्या हातापायांची हालचाल झाली पाहिजे, तुमच्या शरीराची हालचाल झाली पाहिजे, म्हणजे त्यामुळे तुम्हाला हा त्रास कमी व्हायला लागतो. कारण की त्या तिथल्या स्नायूंना जर का व्यायाम नसेल किंवा त्या ठिकाणी हालचाल नसेल, मसल्सना कुठलाच प्रकारचा एक्झरसाइज नसेल तरीसुद्धा तसं होऊ शकतं. बऱ्याच वेळेला खूप जणींना जिममध्ये जातात किंवा खूप महिलांना तर उचलाउचलीची कामं खूप करावी लागतात, तर बऱ्याच वेळेला उचललं जातं काहीतरी आणि मग त्यानंतर आपण म्हणतो वाट सरकली, वाट सरकली, आणि मग हे असं बाथरूमला व्हायला लागतं. म्हणजे तो मसलला स्प्रेन आलेला असतो, मसलला आपण म्हणतो ना मुरगळला किंवा मसल दुखावला गेलेला असतो. तर अशा वेळेला एखाद दुसरी औषधाची गोळी किंवा त्या ठिकाणी जर का तुम्ही खोबरेल तेल लावून जर का फक्त त्या ठिकाणी शेकलं तरी तुम्हाला खूप आराम पडून जातो. शुगर आहे का हे मात्र नक्की बघून घ्या. आणि एक सर्वात शेवटचा पर्याय मी तुम्हाला सांगते की बऱ्याच वेळेला सेक्च्युअल भावना जर का जास्त झाली तरी हे कळत नकळत अशी युरिन पास होत असते, हाही महिलांना त्रास होऊ शकतो.
परंतु ह्या सर्व त्रासामुळं किंवा युरिनला होतंय, खोकल्यावर, शिंकल्यावर असं म्हणून तुम्ही बाहेर जायचं टाळू नका. जेवढं तुम्ही बाहेर जायचं टाळाल, लोकांच्यात जायचं टाळाल, तेवढं तुम्ही एकलकोंड राहाल, विचार जास्त कराल, डिप्रेशनमध्ये जाल आणि त्यानंतर पुन्हा हा त्रास वाढेल. जर का तुम्हाला योगा करायची सवय असेल किंवा योगा तुम्ही करत असाल तर त्या ठिकाणचे जे मसल्स असे आवळले गेले पाहिजे, अशा पद्धतीचा योगा तुम्ही तज्ज्ञ व्यक्तींच्याकडून शिकून करायला काही हरकत नाही. नाहीतर नॉर्मलसुद्धा आपण बऱ्याच वेळेला कसं होतं की आपल्याला टॉयलेटला जायचं आहे किंवा बाथरूमला जायचं आहे आणि त्या ठिकाणी जर का बाथरूमची सोय नसेल, टॉयलेटची सोय नसेल, तर आपण कसं गच्च धरून बसतो, त्या पद्धतीने जर का धरून बसायचं असं तुम्ही जास्तीत जास्त वेळा दिवसातले प्रयत्न केलात, म्हणजे दिवसातनं 3-4 वेळा असा जर का अभ्यास केलात की असं घट्ट धरायचं सोडायचं, घट्ट धरायचं सोडायचं, याच्यामुळे सुद्धा त्या मसल्समध्ये ताकद येऊ शकते. अगदी साधे सोपे उपाय असतात, परंतु खोकल्यावर शिंकल्यावर जर का बाथरूमला होत असेल तर एकतर हे मेनोपॉजमुळे होऊ शकतं, आफ्टर डिलिव्हरी होऊ शकतं, प्रेग्नन्सीमध्ये होऊ शकतं, युरिनला बऱ्याच वेळ तुम्ही जाऊ शकत नाही म्हणून होऊ शकतं, किंवा सेक्च्युअल भावना ही तुमची जास्त झाल्यामुळं सुद्धा ही तक्रार होऊ शकते, इन्फेक्शन झाल्यामुळे सुद्धा होऊ शकतं, किंवा त्या ठिकाणचा अगदी साधा प्रॉब्लेम म्हणजे निकर ओली राहिल्यामुळे सुद्धा होऊ शकतो. धन्यवाद.